फक्त ठाणेच नाही तर महाराष्ट्रात शिलाहार राजघराण्याची एकूण 3 सत्ता केंद्र होती. उत्तर कोकण, दक्षिण कोकण आणि सातारा आणि सांगलीसह कोल्हापूर. पहिली सत्ता उत्तर कोकण म्हणजेच ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्यांवर उत्तर कोकण घराण्याचा पहिला राजा कपर्दी हा मूळ राजा होता आणि दक्षिण कोकणचा पहिला राजा सणफुल्ल याची रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दक्षिण कोकण प्रदेशात, तर सध्याच्या कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव इत्यादी प्रदेशांवर कोल्हापूरचा पहिला राजा जतीग प्रथम याची सत्ता होती. शंकराचे भक्त असणाऱ्या शिलाहार राजांनी अनेक हिंदू मंदिरे बांधली. सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक रूप ठाणे शहराला दिले. 400 वर्ष राज्य केल्यानंतर शिलाहार राजघराण्याची सत्ता आता संपण्याच्या मार्गावर आली होती.